नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, मी navnath shinde स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर बांधकाम कामगार मित्रांनो, तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. आता अगोदर मी भांड्याचा संचाचा व्हिडिओ बनवला, सेफ्टी किट कशा प्रकारे मिळवायची त्याबद्दल व्हिडिओ बनवला, परंतु त्याच्या खाली जे कमेंट काय होत्या की अत्यावश्यक किटचा शासनाने आलेला होता, तुम्ही व्हिडिओ बनवला होता, तर ते कधीपर्यंत वाटप होईल, कधी वाटप सुरू होईल. तर आता बांधकाम कामगाराला तो शासनाने निघाला होता, तशा प्रकारे आता 10 वस्तूचा संच आता जे अत्यावश्यक किट आहे ती वाटप सुरू झालेली आहे. तर आता ही वाटप नेमकी कशी चालू झालेली आहे, कशा प्रकारे आपल्याला ती मिळू शकते, कशा प्रकारे बांधकाम कामगाराला मिळू शकते, तर त्यासाठी काय करायचे मित्रांनो, मी आता तुम्हाला समोर व्हिडिओ दाखवणारच आहे की कशा प्रकारे आपल्याला मोबाईलवरच अपॉइंटमेंट घ्यायची आहे. अपॉइंटमेंट जसे आपण भांड्याचा संच मिळवला तशा प्रकारे तो आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओ जेव्हा तुम्हाला मी दाखवेल मोबाईलवर कशा प्रकारे करायचे त्याबद्दल मी तुम्हाला नंतर माहिती देईल. तर आता यामध्ये तुमची प्रोफाईल ऍक्टिव्ह पाहिजे. ऍक्टिव्ह असल्यानंतर जे रिन्यूला आला असेल तुमचं तर रिन्यू करून घ्या तुमची आणि प्रोफाईल ऍक्टिव्ह करून घ्या. आता भरपूर जण म्हणतात की आम्हाला भांड्याचा संच मिळालाय, सेफ्टी किट मिळाली, ते हे संच मिळेल का? तुम्हाला नक्की मिळाल. ज्या बांधकाम कामगाराला भांड्याचा संच मिळालेला असेल, सेफ्टी किट मिळालेले असेल, त्यांना हा 10 वस्तूचा संच सुद्धा मिळणार आहे. आणि बांधकाम कामगार मित्रांनो, अजून एक लक्षात घ्या की तुम्हाला फक्त भांड्याचा संच मिळालाय, सेफ्टी किट आणि हा संच तुम्हाला अत्यावश्यक किट राहिलेली आहे, तर हे दोन्ही पण तुम्हाला सोबतच मिळणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, तुमच्या मोबाईलवरती तुम्ही ऑनलाईन करू शकता. आपण कशा प्रकारे करायचे ते पण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः ऑनलाईन करून घ्या, लवकरात लवकर ऑनलाईन करून घ्या आणि तुमचं रिन्यू नसेल तर रिन्यू लवकरात लवकर करून घ्या आणि या दिवाळीच्या अगोदर या वस्तूचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. तुम्ही आता या वस्तूचं जेव्हा वाटप चालू होणार आहे, तुम्ही घाबरू नका की आपलं रिन्यू व्हायचं राहिले. रिन्यूला जरी टाइम लागला तरी हा वस्तू आता बंद होणार नाही. जसं भांड्याचा संच आतापर्यंत चालू आहे तसा प्रकारे हा पण संच प्रत्येक बांधकाम कामगारापर्यंत पोहोचेपर्यंत हा चालूच राहणार आहे. त्याकरता आपण काळजी करू नका. तर आता बघूया की आपण या संच अत्यावश्यक किटमध्ये किती वस्तू भेटणार आहेत आणि कोणकोणत्या भेटणार आहेत. आपल्याला हे अत्यावश्यक किट जे आहे ऑनलाईन केल्याच्या नंतर आपल्याला घेताना पण ह्या वस्तू आपल्याला चेक करून घ्यायच्यात, तेव्हाच आपल्याला जे आहे अत्यावश्यक किट आपल्याला घ्यायचे आहे, अन्यथा आपल्याला नाकारायचे आहे, हे लक्षात असू द्या. आता बघून घ्या वस्तू कोणकोणत्या आहेत, वाटलं तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. पत्र्याची पेटी आहे, प्लास्टिकची चटई आहे, धान्य साठवण कोटी आहे 25 किलोची. परत इथं आपल्याला जे आहे चौथ्या नंबरला धान्य साठवण कोटी 22 किलोची भेटणार आहे. पाचव्या नंबरला बेडशीट आहे, सहाव्या नंबरला चादर आहे, सातव्या नंबरला ब्लँकेट आहे, आठव्या नंबरला साखर ठेवण्याचा डब्बा आहे 1 किलोचा.
परत इथं आपल्याला 9व्या नंबरला चहा पावडर ठेवण्यासाठी एक डबा आहे 500 ग्रामचा. परत इथं आपल्याला 10व्या नंबरचं वॉटर प्युरिफाय 18 लिटरचा आहे. अशा 10 वस्तू आहेत, आपल्याला लक्षात घ्या, याचे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि आपली अपॉइंटमेंट बुक झाल्यानंतर त्याच तारखेला आपल्याला आपल्या तालुका सुविधा केंद्रावर जाऊन आपल्याला ती वस्तू घ्यायची आहे. अशा प्रकारे ह्या वस्तू आपल्याला चेक करून घ्यायच्या आहेत. आता बघूया की आपल्याला कशा प्रकारे ऑनलाईन करून आपल्याला जे आहे अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला कशा प्रकारे मिळू शकते. तर चला बघूया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन. तर मित्रांनो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत. आता आपल्याला जे आहे अत्यावश्यक किट आहे त्या लिंकवर जाण्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे की आपल्याला एक नोंदणी क्रमांक असतो आपल्या लेबर कार्डचा, नोंदणी क्रमांक आपल्याला लागणार आहे. तर तो कशा प्रकारे काढायचा आहे तो अगोदर आपण काढून घेऊया आणि नंतर आपली जी आहे अत्यावश्यक किटसाठी नोंदणी करूया. तर अगोदर आपल्या मोबाईलच्या जे आहे क्रोम ब्राउझर किंवा आपण गुगल पण ओपन करू शकता. तर मी इथं क्रोम ब्राउझर ओपन केले. आता इथं आपल्याला इमारत व इतर बांधकाम कामगार हे सर्च करायचे. सर्च केल्यानंतर आपल्याला 1 नंबरची वेबसाईट आहे त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. मोबाईलवरतीच मी प्रोसेस इथं दाखवत आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं आपल्याला जे आहे पाहू शकता बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्याला काय करावं लागणार आहे, आधार नंबर आणि आपला जो कोणता मोबाईल नंबर जेव्हा नोंदणी करत होतो तो मोबाईल नंबर दिला होता, तो मोबाईल नंबर इथं आपल्याला टाकायचा आहे. तर मी इथं आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घेतो. नंतर इथं पुढचं जे आहे प्रोसीड तो फॉर्म आपल्याला करायचा आहे. मित्रांनो पाहू शकतो OTP इथं सेंड केलेला आहे. आता एंटर OTP म्हणतंय. तर आता आपण पहिल्यांदा OTP पाठवला आहे तर तो OTP कधी कधी येत नाही. आपल्याला रिसेंडचं जेव्हा ऑप्शन येतं तेव्हा रिसेंड करायचा, तर तेव्हा OTP आपला 100% येणार आहे. नाहीतर आपल्याला इथं रिसेंटचीच वाट बघायची आहे. OTP जर येत नसेल तर बॅक जायचं नाहीये, थोडंसं वेळ इथं आपल्याला द्यायचा आहे. जेव्हा OTP येईल तेव्हा OTP टाकून व्हॅलिडेट OTPवर आपल्याला क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTPवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता प्रोफाईल आपल्या पुढे ओपन झालेले आहे. आता इथं आपल्याला मी बाकीचे इथं कोणतंही तुम्हाला सांगणार नाहीये. आता इथं ॲप्लिकेशन स्टेटस आपला ॲक्सेप्ट पाहिजे, रजिस्ट्रेशन स्टेटस ॲक्टिव्ह पाहिजे. हे दोन्ही ॲक्सेप्ट ॲक्टिव्ह असेल तरच आपल्याला जे आहे अत्यावश्यक किटसाठी ऑनलाईन करता येतं, हे आपल्याला लक्षात असू द्या. जर तुमचं इनॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला रिन्यू करून नंतरच ऑनलाईन इथं करायचं आहे. आता ही ऑनलाईन करण्यासाठी जे आहे भरपूर जण काय करतात, तर इथं आपल्याला जे आहे इन्स्टंट किट म्हणजे आपल्याला अत्यावश्यक किट नोंदणी करण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर लागतो. तर आपण हे लॉग इन केल्यानंतर इथं पाहू शकता रजिस्ट्रेशन नंबर इथं दाखवण्यात आलेला आहे. याला आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्या नंतर मित्रांनो किंवा लिहून घ्या तुम्ही, अशा प्रकारे हे कॉपी करा, आपल्याला हाच महत्त्वाचा आहे, बाकी आपल्याला काही लागणार नाहीये. हे केल्याच्या नंतर आपल्याला आता एक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो पाहू शकता आता जे आहे MBOCWWB अत्यावश्यक संच वितरण हे जे लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची पण दिलेली आहे आणि प्रोफाईल लॉग इन करायची त्याची पण दिलेली आहे. तर तुम्ही या लिंकवर आल्यानंतर आता आपण जो कॉपी केला होता तो इथं आपल्याला इथं पेस्ट करायचा आहे. तो आपल्याला नोंदणी क्रमांक जो आहे पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्याच्या नंतर इथं आपल्याला सेंड OTP वर क्लिक करायचे. मी इथं नंबर टाकून घेतो. तर इथं आपण रजिस्ट्रेशन नंबर टाकल्याच्या नंतर सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. आणि तर मित्रांनो पाहू शकता दुसरं पेज आपल्या समोर जे आहे ओपन झालेलं आहे. तर इथं पाहू शकता आपली संपूर्ण डिटेल इथं येणार आहे. आता हे डायरेक्टली वरती आपल्याला सारायचं आहे. सारल्यानंतर इथं पाहू शकता आपल्याला खालती काय ऑप्शन दाखवायला आलेलं आहे, सिलेक्ट कॅम्प यावर क्लिक करायचं आहे. आणि आता इथं कॅम्प भरपूर सारे ऍड झालेले आहेत. पहिल्यांदा एकच कॅम्प इथं दाखवण्यात येत होता. तर इथं आपल्याला कोणतं निवडायचे ते इथं निवडू शकता. मी जे आहे एक सिलेक्ट केलेला आहे. आणि आता इथं काय करायचं आपल्याला अपॉइंटमेंट डेट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर वरती सारा आणि इथं पाहू शकता इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर डेट इथं ओपन होणार आहेत. आता तुम्हाला तिथं जायची तारीख निवडायची आहे. तुम्ही कोणतीही निवडू शकता. सध्या कोणताही कोटा फुल झालेला नाहीये माझ्या इकडे, तर मी इथं कोणतीही निवडू शकतो. आता मला पुढल्या महिन्यामधले जे आहे निवडायची आहे तारीख, तर ती तारीख मी इथं निवडून घेतो. पाहू शकता मी तारीख निवडलेली आहे. आता निवडल्यानंतर प्रिंट your appointment यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता जे आहे प्रिंट इथं झाली आपल्या समोर आलेली आहे. आता याला कंट्रोल पी दाबून प्रिंट इथं करून घ्यायची आहे. याची प्रिंट काढून घ्या मित्रांनो, नंतर कदाचित एखादबार आपली प्रिंट निघू शकत नाही, त्यासाठी प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या बटनावर क्लिक करून पण आपण इथं काढू शकता, अन्यथा कधी कधी निघत नाही, त्यासाठी आपल्याला ही प्रिंट काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण हे अर्ज करू शकता. आणि आपल्याला इथं पत्ता ही संपूर्ण माहिती इथं देण्यात येणार आहे की आपल्याला आता कुठे जायचं आहे आणि कुठून आपल्याला संच घेऊन यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण नोंदणी करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपले इतर कोणते प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारायचे आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.